ठरलं तर मग या मालिकेच्या 11 ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये रविराजांनी आता इकडे सायलीला ओळखलेलं आहे आणि आता सायलीला खूप छान पद्धतीने आशीर्वाद पण दिलाय. आणि सायली, तू आमच्याच पोटी जन्माला ये, वर्षानुवर्ष जन्मोजन्म तू आमच्याच पोटी जन्माला ये अशी तिच्याकडे मागणी केलेली आहे. नक्की काय घडलंय? प्रतिमा आणि रविराज अचानकपणे सायलीला मुलगी म्हणून मानण्यासाठी का आलेले आहेत? नक्की काहीतरी घडलेलं आहे, पाहू. इकडे अश्विनचा तमाशा चाललेला असतो आणि अश्विन सांगत असतो, तन्वीला कोणताही मोह नाही आहे प्रॉपर्टीचा, पण तिनेच मला रिअलाईज करून दिलेलं आहे की मी या घरचा मुलगा आहे आणि या नात्याने मला तो मान, तो सन्मान सगळं मिळायला पाहिजे आणि त्याच कारणासाठी मी इथे आलेलो आहे. मला तो मान सन्मान हे सगळं सगळं मिळायलाच पाहिजे असं म्हटल्यावरती, आणि तुम्हाला जर का मला तो मान सन्मान देणं शक्य नसेल तर आता वाटण्या करून टाका. हे सगळं ऐकल्यावरती मग आता इकडे कल्पना चांगलीच हादरते. कल्पना मटकन खाली बसते आणि त्यानंतर ती म्हणते, हे ऐकण्याच्या आधी आता मी का नाही हे झालं सगळं. यावर ती सायली म्हणते, हे शब्द जरी असले ना अश्विन भाऊजींचे तरी तिचा बोलता धनी आहे ना तो फक्त आणि फक्त इकडे प्रिया आहे. यावरती मग आता अश्विन चिडतो आणि अश्विन म्हणायला लागतो, हे बघ, तू तर माझ्या म्हणजे बायकोबद्दल काही बोलूच नको, अजिबात तुझी लायकी नाहीये की तू माझ्या बायकोबद्दल बोलशील. यावरती अस्मिता म्हणते, बरोबरच बोलतीये ती, म्हणजे कसं आहे ना, तन्वी कधीही काहीही करू शकते, ती बरोबर हे सगळं बोलतीये. यावरती अश्विन चिडतो आणि अस्मिताताई, तुझा काय संबंध आहे? तुला जर का इतकीच काळजी घ्यायची आहे, इतकंच सगळं करायचं आहे तर जा ना, तू तुझ्या सासरी जा आणि सासरी जाऊन त्यांची काळजी घे. इथे काय करतेयस तू? इथे पडीक राहायची तुला काही गरज नाही आहे, आहे ना तुझं सासर. असं म्हणत अस्मिताला तो आता एकदम विचित्र पद्धतीने बोलायला लागतो. मग त्यावरती आता अर्जुन म्हणतो, अश्विन काय बोलतोयस तू? त्यावरती सायली चिडते आणि अस्मिताई दोन जीवांचे आहेत, तुम्ही त्यांच्याशी असं बोलू शकत नाही आहात, काय चाललंय काय तुमचं? असं म्हटल्यावरती अश्विनला आता इकडे अस्मिता रडायला लागते. तिला या बोलण्याचं खूपच वाईट वाटलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना अचानकपणे तिकडे आता वकील येतात. ज्या वेळेला वकील तिकडे येतात आणि त्याच वेळेला ते सांगायला लागतात की डॉक्टर अश्विन, मी तुम्ही सांगितलेले प्रॉपर्टीचे पेपर आता आणलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता ते प्रॉपर्टीचे पेपर अश्विनच्या ताब्यात दिले जातात आणि त्यानंतर अश्विन सांगायला लागतो, thank you so much. आणि त्यानंतर अश्विन म्हणतो, हे प्रॉपर्टीचे पेपर एकतर तुम्ही मला नावावरती माझा हिस्सा करा, नाहीतर या घरामध्ये मला घेण्याची तयारी करा. काही झालं ना तरीसुद्धा या घरामध्ये माझा जो हक्क आहे तो हक्क मला मिळालाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे कोणीच काही बोलत नाही, सगळेच जण त्याच्याकडे पाहत बसतात. इतक्या खालच्या पातळीला अश्विन कधीतरी जाईल असं कुणालाही वाटलेलं नसतं आणि त्यामुळे सगळेच जण गडबडतात. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे अश्विन ते पेपर आता प्रतापच्या हातात देतो. प्रतापच्या हातात पेपर दिल्यावरती प्रतापला तर काय बोलावं सुचतच नसतं.
कशा पद्धतीने रिॲक्ट करावं सुचत नसतं आणि अश्विनला माहिती असतं कुणीही आपल्याला या घराच्या वाटण्या वगैरे काही करू देणार नाहीये आणि त्यानंतर कोणीच काही बोलत नाही. मग प्रताप आता इकडे उभा असल्यावरती अश्विन सांगायला लागतो, चल तन्वी आपण आपल्या रूममध्ये जाऊया असं म्हणत तो आता प्रियाला घेऊन आपल्या रूममध्ये जायला सुद्धा निघतो. सगळेच जण हा प्रकार पाहत बसतात आणि आता अश्विनची इतकी मजल वाढले, इतकं सगळं बोलतोय, हे सगळं आणि सगळं प्रियामुळे हे आता लक्षात येतंय. प्रिया नाटक करते की अश्विन, यावर तो म्हणतो चल बघतो मी सुद्धा कोण तुला अडवतंय ते, असं मोठ्या टेचामध्ये तो आता प्रियाला घेऊन वरती जातो. बरं तोपर्यंत इकडे आता सगळेच जण खूपच उदास असतात. जे काही चाललंय, जे काही समोर होतंय या सगळ्याला काय रिॲक्ट करायचं कुणालाच कळत नसतं. बरं हे सगळं होत असताना इकडे आता प्रतिमा आता इकडे प्रिया आणि अश्विन या दोघांना जेवायला बोलवत असते. अश्विन अरे या, जेवण वाढतीये मी. यावरती तिकडे सुमन येते आणि वहिनी अहो मी तुम्हाला सांगायला विसरले, म्हणजे ते दोघं जण त्यांच्या रूममध्ये नाही आहेत, सकाळी सकाळी कुठेतरी बाहेर गेलेत असं म्हटल्यावर ती प्रतिमा म्हणते अच्छा कुठे गेलेत, कधी येणार आहेत, काही बोलले का? यावरती मग आता ती सांगते म्हणजे खरं सांगू का? त्यावरती रविराज तिकडे बसलेले असतात आणि रविराज म्हणतात काय ग सुमन का अशी अडखळतेस, बोल ना काय झालंय? यावरती मग आता ती सांगायला लागते अहो नाही भाऊजी मी एक गोष्ट सांगू का, ते ना बॅग घेऊन बाहेर पडलेत. हे ऐकल्यावरती मग आता रविराजांना खरं तर वाईट वाटायला पाहिजे, पण ते म्हणतात अच्छा ठीक आहे बरं झालं असं म्हटल्यावरती मग आता घरातली पिढा गेली म्हणायची, पण ते नक्की कुठे गेलेत हा आता रविराजांना मोठा प्रश्न पडलेला असतो. नक्कीच ते सुभेदारांच्या घरी गेले असतील असा कुठेतरी त्याच्या मनामध्ये विचार येतो आणि प्रतिमा सुद्धा तो विषय सोडून देते. त्यानंतर रविराज उठतात, चला कुणाचाही विचार करायचा नाहीये तर आता जेवायचं आहे असं म्हणत आता इकडे रविराज जेवणासाठी उठतात. मग तोपर्यंत हे सगळं होत असताना प्रिया आपल्या रूममध्ये येते आणि अश्विन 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 मी आज किती खुश आहे म्हणून तुला सांगू, खरंच मला खूपच आनंद झालेला आहे असं ती म्हणायला लागते. यावरती आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, म्हणजे अश्विन थोडासा उदास असतो कारण हे सगळं करून जरी तो आता या घरात आला असला तरी पण घरच्यांच्या सोबत जे काही वागलो ते त्याला पटलेलं नसतं. बरं हे सगळं होत असताना अश्विन आता म्हणत असतो आज आपण जे काही घरच्यांच्या सोबत वागलो ना मला अजिबात आवडलेलं नाहीये, म्हणजे आज आपण किती रूढ बोललो त्यांच्यासोबत. यावरती प्रिया म्हणते हे बघ जर का मला सुद्धा हे बरोबर नाहीच वाटलेलं आहे, पण तू काळजी करू नकोस अश्विन, आपण हळूहळू सगळ्यांचं मन जिंकून घेऊ ना. आणि मनातल्या मनात प्रिया विचार करते अरे गप रे मूर्ख माणसा, मी तर आता ह्या सगळ्यांना म्हणजे डावलून इकडे या घरात आलेली आहे, त्यामुळे आता मला उगाचच तुझं लेक्चर ऐकून डोक्याला ताप करून नाही घ्यायचं आहे. आणि त्यावरती प्रिया आता सांगायला लागते अश्विन अरे नाही हे बघ तू काळजी करू नकोस, मी एक एक करत आता इकडे दोघांची मनं जिंकेन, त्यामुळे तू सगळ्यांची मनं मी जिंकणार आहे आणि त्यामुळे तू काही चिंता करू नकोस. प्रियाच्या येण्यामुळे अख्खं सुभेदार कुटुंब पूर्णपणे आता एकदम दुःखाच्या सायेखाली असतं. आणि त्याच वेळेला मग आता सायली पाहते तर कुणीही जेवायला तयार नसतं आणि त्यावेळेला सायली सांगायला लागते की मला असं वाटतंय की हे बघा, तुम्ही या प्रियाच्या येण्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण कसं आहे ना, तुम्ही तुमचं जेवण वगैरे नीट करा, काही झालं तरीसुद्धा तिच्या येण्याचा आपल्या ह्याच्यावरती कोणताही परिणाम होता कामा नये, काही झालं तरीसुद्धा आपण का हे करायचं. यावरती मग आता लगेचच इकडे कल्पना सांगायला लागते, कसं बघितलंस ना. यावरती अर्जुन म्हणतो, खरंच तन्वीच्या बोलण्याचं, तन्वीच्या येण्याचं किंवा तिच्या वागण्याचं काहीही वाईट वाटत नाहीये, पण आता म्हणजे कसं सांगायचं तर तिने ना अश्विनला जे काही बोलायला लावले ना त्यामुळे सगळ्यांना वाईट वाटते. अश्विनच्या तोंडातून हे सगळे शब्द आल्यामुळे सगळ्यांना वाईट वाटते. यावरती सायली म्हणते, मी एक गोष्ट सांगू का, म्हणजे काही झालं तरी सुद्धा आई तुम्ही म्हणत होतात की नाही, तुम्ही म्हणत होतात की अश्विन भाऊजी म्हणजे आपल्याला या घरामध्ये हवे आहेत, तर बघा ना दिवाळीच्या आधी आता अश्विन भाऊजी आपल्या घरात आलेच की नाही, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, सगळं सगळं ठीक होणार आहे असं म्हणत बिचारी सायली त्यात सुद्धा पॉझिटिव्हनेस शोधण्याचा प्रयत्न करत असते. बरं तोपर्यंत अश्विन आता खूपच उदास असतो. आपल्याच घरच्यांच्या बाबतीत आता आपण असं वागलोय किंवा आपल्याच घरच्यांना आपण आता या पद्धतीने ट्रीट केलंय, ती माझी माणसं आहेत आणि त्यांना मी कायद्याचा बडगा दाखवला, नाही नाही, माझ्याकडून खूपच मोठी चूक झालेली आहे आणि काय करू मी आपल्या माणसांची इतका कडवटपणा आता कशासाठी घेतला मला खरंच कळत नाहीये असं आता अश्विन म्हणायला लागतो. त्यावरती प्रिया म्हणते, अरे अश्विन नको काळजी करूस, ही सायली आणि अर्जुन यांची चाल आहे, म्हणजे आता आपल्याला घराबाहेर काढायचं, सगळ्यांना आपल्या विरोधात करायचं आणि हे सगळं करत असताना ती आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते आहे. तू चिंता करू नकोस, मी म्हटलं ना तुला, मी सगळ्या घरच्यांची एक एक करत मन जिंकेल आणि तुला पण ह्या सगळ्या घराचा हक्क मिळवून देईन, खरंच सांगते, तू माझ्यावरती विश्वास ठेव बरं असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, अगं पण बघितलंस ना, ती लोक आपल्याकडे बघायला तयार नाही आहेत, मन जिंकणं किंवा विश्वास जिंकणं ही तर फार पुढची गोष्ट राहिली तन्वी असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, तू काळजी करू नकोस अश्विन, मी आहे ना तुझ्यासोबत, आपण काहीही करूया आणि सगळ्या घरच्यांचं मन जिंकूया. इकडे आता अस्मिताला सुद्धा खूपच वाईट वाटत असतं, पण त्यावेळेला सायली सांगते, हे बघा रोज मरे त्याला कोण रडे, ह्या प्रिया नावाचं वादळ हे नेहमीच असणार आहे आपल्या आयुष्यात, पण आता आपण एकमेकांना वचन द्यायचं आहे. अस्मिताताईंच्या बाळासाठी सुद्धा आपल्याला या घरामधलं वातावरण चांगलं ठेवलं पाहिजे की नाही, आणि त्याच कारणासाठी आपण एकमेकांना वचन देऊया की काहीही झालं ना तरी सुद्धा तन्वीच्या बद्दल आता आपण या घरामध्ये फार काही बोलायचंच नाहीये, म्हणजे तिच्याविषयी विषय नाही काढायचा, तिला इग्नोर करायचं आणि काहीही झालं तरी सुद्धा आता इकडे आपण सगळ्यांनी एकत्रितपणे राहणं महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी मला प्रॉमिस करायचं आहे, काहीही झालं तरी सुद्धा तन्वीच्या इथे असण्याचा आपण आता स्वतःवरती काहीच परिणाम होऊ द्यायचा नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनी वचन द्या मला असं म्हणत सायली आता एक एक करत सगळ्यांकडून वचन घेते की कुणीही या सगळ्यामध्ये आता प्रियाचा विषय काढणार नाही किंवा प्रियाला या सगळ्यामध्ये आता बोलणार सुद्धा काही नाहीये. मग सगळेजण सायलीला वचन देतात की प्रियाचा विषय या घरात बंद, प्रियाला इग्नोर करायचं.
बरं, हे सगळं चालू झाल्यावरती सायली सांगायला लागते, चला चला छानपैकी जेवण केलेलं आहे, जेवा. मग अर्जुन सांगायला लागतो, सायली भेंडीची भाजी खूपच सुंदर झालेली आहे. त्यावरती मग आता एक कल्पना सांगायला लागते, अगं सायली कालच अस्मिता म्हणत होती की तिला कोथिंबीर वडी खायची आहे म्हणून, तर येत्या 1-2 दिवसामध्ये एक काम करूया का, आपण कोथिंबीर वडी करूया का? सायली म्हणते, हो आई चालेल ना. विमल सांगते, हो तुम्ही चिंता करू नका, मी लवकरात लवकर कोथिंबीर घेऊन येते एक्स्ट्राची. असं म्हणत असताना सगळेजण पुन्हा एकदा नॉर्मल होऊन आता प्रियाचा विषय सोडून आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा विचार करत असतात. पण तोपर्यंत प्रिया काही कुणाला आता आयुष्यात पुढे जाऊ देणारी बाई आहे. प्रिया आता सांगायला लागते, अश्विन हे बघ मला काय वाटतं माहिती आहे का, चल आता आपण सगळ्यांच्या सोबत पंक्तीला जेवायला बसूया. यावरती अश्विन म्हणतो, तुला कळतंय का अगं ते आपल्याला इग्नोर करतायत, ते आपल्याशी काही बोलायला सुद्धा मागत नाहीयेत आणि तरी सुद्धा आता इकडे तू त्यांच्याकडे कशाला जाण्यासाठी मागतीयस? यावरती आता लगेचच प्रिया सांगायला लागते, मी तेच सांगते ना, आपण त्यांची मनं जिंकायची असतील तर आपल्याला हे नक्कीच करायला लागेल. हे बघ काही झालं तरी सुद्धा असं यांना सोडून चालणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते अश्विन की नको जाऊया आपण तन्वी. यावरती आता अश्विनला ती सांगते, नाही नाही काही झालं तरी सुद्धा आपल्याला जायलाच लागेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विनचं काही चालत नाही आणि अश्विन या सगळ्यामध्ये आता इकडे सांगायला लागतो, ठीक आहे चल जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया आणि अश्विन हे सगळेजण खाली जेवण्यासाठी यायला लागतात. म्हणजे प्रियानेच अश्विनला नाटक करत खाली आणलेलं असतं. तोपर्यंत बाकी सगळे जेवत असतात आणि प्रियाला आयतं जेवणाची आता मात्र हुकी झालेली असते. पण सायली तिची आयती जेवणाची हुकी अशी मिटवणार असते. इकडे तोपर्यंत सगळेजण जेवायला बसलेले असताना प्रिया येते आणि त्या चेअरवरती बसायला लागते आणि त्यावरती मग आता लगेचच सायली तिला सांगायला लागते, प्रिया ती खुर्चीवर बसू नकोस. यावरती ती म्हणते, का? आत्तापर्यंत मी नेहमी याच खुर्चीवरती बसत आले. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, हे बघ या घरातले नियम सगळे आता बदललेले आहेत, या घराच्या नियमाप्रमाणे तुला राहायला लागेल. यावरती अश्विन म्हणतो, कसले ग नियम, कसले घरामध्ये नियम नवीन झालेत? यावरती सायली सांगायला लागते, कसं आहे ना, या घरामध्ये तू इथे बसू शकत नाहीयेस, कारण आता ना म्हणजे सगळंच बदललेलं आहे, तुझ्यासाठी नवीन नियम आणि अटी लागू केलेल्या आहेत. यावरती आता अश्विन म्हणतो, नवीन नियम आणि अटी? कसले आता नवीन नियम आणि अटी? यावरती सायली सांगायला लागते, नियम क्रमांक 1, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जे काही जेवण केलेलं आहे ते जेवण तू आता जेवायचं नाहीस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियम क्रमांक 2, आमच्या पंक्तीला तू आता बसू शकत नाहीयेस. यावरती प्रिया म्हणते, काय बोलतेस तू, मी माझं जेवण मी बनवायचं? यावरती सायली म्हणते, हो, कारण आमच्या जेवणामध्ये जेवणाचा तुला काही अधिकार नाही आहे. नियम क्रमांक 2 ते म्हणजे तुला स्वयंपाक स्वयंपाकखोलीची वेळ दिली जाईल त्याच वेळेत जेवण बनवायचं. आमच्या अंगत पंगत चालू असेल त्यावेळेत डिस्टर्ब करायला यायचं नाही. त्यावेळेत किचन एरियामध्ये बिलकुल तुला एंट्री मिळणार नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम क्रमांक 3 ते म्हणजे तू जेवण बनवशील, तू टेबलावर जेवायला बसशील, तू जेवणासाठी जी भांडी काढशील ती सगळी भांडी तू घासून टाकायची आहेस. तुमची जेवणाची भांडी, तुमचा सगळा पसारा, हे सगळं तू आटपायचं आहे. इथे आटपायला कोणीही रिकामं नाही आहे आणि जे काही करायचं ते तुम्ही दोघांनीच करायचं आहे. आणि त्यामुळे आता इकडे कोणत्याही प्रकारे तुला आमच्या सोबत बसण्याची सूट मिळणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, काय चाललंय तुझं? म्हणजे आता सगळं जेवण मी बनवायचं, सगळं मी आटपायचं मोलकरणीसारखं का? यावरती मग आता ती सांगते, बघ काही असेल ते तुला सांगितलेले नियम बदलणार नाहीत. यावरती मग आता प्रताप म्हणतो, अगं सायली कुठे हिच्या नादी लागत बसलेली आहेस? म्हणजे आता तू हिच्या नादी बोलून खूप वेळ वाया घालवलेला आहेस. बस तू पण आता जेवायला बस, हिच्या नादी वेळ घालवायची काही गरज नाहीये. असं म्हणत प्रताप आता चांगला सायलीला फटकारतो आणि त्यानंतर अजिबात या मुलीसाठी कोणत्याही प्रकारे वेळ घालवू नको असं सांगायला लागतो. त्यानंतर मग आता सायली म्हणते, बरोबर बाबा, तुम्ही जे बोललात ते अगदी बरोबर आहे, हिच्यासाठी मला वेळ घालवायची खरंच गरज नाहीये, आलेच मी जेवायला. असं म्हणत आता इकडे सायली प्रियाला चांगलीच इग्नोर करते आणि प्रतापच्या सांगण्यावरून लगेचच ती आता डायनिंग टेबलवरती जेवायला बसते. इकडे प्रियाच्या जागेवरती सायली बसलेली पाहून आता मात्र प्रियाचा इतका इतका जळफळाट होतो आणि त्यानंतर मग आता इकडे प्रियाकडे कोणताही पर्याय पण नसतो. मग आता अश्विन सांगायला लागतो, तन्वी चल इथून. यावरती प्रिया मात्र तिकडेच उभी राहते. मग सायली सांगत असते, बाबा अहो माई मावशींचा आज कॉल आला होता, माई मावशी सांगत होत्या त्यांचं एक औषध आहे आणि ते औषध त्यांना इथे मिळतच नाहीये, म्हणजे त्यांना ना ते औषध हवं आहे आणि ते औषध त्यांना तुमच्या फॅक्टरीमध्ये मिळते का ते त्यांनी बघायला सांगितले. असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, ठीक आहे, त्या औषधाचं नाव पाठव, मी बघतो आणि ते औषध मी माई मावशीला कुरिअर सुद्धा करून टाकतो. यावरती अश्विन इकडे सांगत असतो, तन्वी तू चल, या लोकांनी तुला इग्नोर करायचं ठरवलेलंच आहे आणि त्यामुळे काही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता इकडे थांबायचं नाहीये, चल. असं म्हणत तो आता प्रियाला घेऊन तिकडून निघून जातो. तोपर्यंत प्रिया आणि अश्विन हे दोघं जण सोफ्यावरती बसतात आणि त्यावरती प्रिया आता सांगायला लागते, अश्विन अरे या लोकांचं कधी उरकणार, या लोकांचं उरकणार कधी, त्यानंतर मग आता मी जेवण कधी बनवणार आणि त्यानंतर आपण कधी जेवणार. यावरती मग आता अश्विन सांगतो, तू चिंता करू नकोस, एक काम करूया का आपण, तुझ्यासाठी काहीतरी बाहेरून ऑर्डर करूया का. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, ठीक आहे ठीक आहे, लवकरात लवकर तू आता माझ्यासाठी काहीतरी ऑर्डर कर, कारण काही झालं तरी सुद्धा मला ना खूप भूक लागली. एक पिझ्झा, एक बर्गर, असं बरीचशी मोठी ऑर्डर प्रियाने दिलेली असते आणि एक काम कर, डाएट कोक सुद्धा मागव. अश्विनला कळतच नाहीये की ही एवढं सगळं खाणार आहे, म्हणजे काही झालं तरी सुद्धा आत्ता तर ही दुःखात होती पण हिला काही करायचं नाहीये तर खाणार. मग अश्विन आता लगेचच जे ऑर्डर प्रियाने सांगितलेली आहे ती ऑर्डर मागवतो. बरं, हे सगळं चालू असताना प्रिया आता मात्र मोठ्या टेचामध्ये तिकडेच बसून आता ते खाणार असते. बरं, हे सगळं चालू असताना त्या श्रद्धा टेलरकडून अर्जुनने तो ड्रेससुद्धा आणलेला असतो आणि तो ड्रेस आणल्यावरती तो ड्रेस तो सायलीच्या हवाली करतो. सायलीच्या हवाली ड्रेस केल्यावरती सायली म्हणते, वाव ड्रेस, आणि तो पण साडीचा. यावरती अर्जुन म्हणतो, कसं वाटलं सरप्राईज? यावरती सायली म्हणते, एकदम भारी. अर्जुन म्हणतो, मग एक काम कर ना, तो ड्रेस घालून बघ ना, घालून मला दाखवला ड्रेस तर मला खूप छान वाटेल. सायली म्हणते, आत्ता घालते. असं म्हणत सायली लगेचच तो ड्रेस घालण्यासाठी जाते. ज्या वेळेला सायली ड्रेस घालण्यासाठी जाते, खूपच सुंदर तिने आता ड्रेस दिसत असतो आणि ती खाली येते. नेमके आता रविराज आणि प्रतिमा त्याच वेळेला तिकडे आलेले असतात. अर्जुन तो ड्रेस पाहतो आणि त्याला सुद्धा सायली खूपच छान दिसत असते. आणि त्यानंतर मग तो सांगतो, सायली तुला हा ड्रेस तुझ्या आईच्या साडीचा शिवायचा होता ना, प्रॅक्टिकली तुझ्याच आईच्या साडीचा आहे, म्हणजेच हा प्रतिमा आत्याच्या साडीचा ड्रेस आहे. प्रतिमा आत्या तुला मुलगीच मानते ना, असं म्हटल्यावर ती प्रतिमा तिला जवळ घेते. रविराज म्हणतात, या जन्मी तर ते शक्य झालं नाही, पण पुढल्या जन्मी आमच्याच पोटी मुलगी म्हणून जन्माला ये बाळा तू, असं म्हणत ते तिला जवळच करतात.